तकवा ज्वेलर्सच्या 7व्या शाखेचं कोंढवा येथे खासदार सुप्रिया सुळेंच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. कोंढवा खुर्द येथील कोणार्क मॉलमध्ये तकवा ज्वेलर्सची ही 7वी शाखा सुरू झाली आहे. यावेळी सुप्रिया सुळे यांनी येथील दागिन्यांची प्रशंसा केली व याला लोकांचा उत्तम प्रतिसाद मिळेल असा विश्वास व्यक्त केला.
मुबारकबाद देती हूँ कि ये 7वां दुकान उन्होंने यहाँ पूना में कोंढवा में खोला है. मैं पहले भी मीडिया से बात कर रही थी तब कह रही थी, ये जो ज्वेलर्स होता है वो रिश्ता सिर्फ पैसे का और ट्रांजैक्शन का नहीं होता है. हम औरतें यहाँ स्टेज पर जो है, हम जब ज्वेलरी लेने जाती है तो दुकान का नाम और ब्रांड नहीं देखते, बेचने वाले को ज़्यादा पहचानते हैं. तो ये पूरा काम विश्वास का काम है और ये 7वीं दुकान खुल रही है, मतलब आपका बहुत अच्छा काम है. अभी मैं जितेंद्र का फोटो यहाँ देख रही थी तो मैंने जितेंद्र को फ़ोन लगा और पूछा तुम क्यों नहीं आए यहाँ? तो जितेंद्र ने कहा मैं औरंगाबाद में पार्टी के काम में फंस गया था, लेकिन ताई है बाहर के नहीं अपने घर के लोग हैं, तो मेरी तरफ से भी शुभकामनाएं दीजिए. तो जितेंद्र आव्हाड और मेरी तरफ से, हम सब की तरफ से एक घर का अच्छा प्रोग्राम आज हो रहा है. और यहाँ ज्वेलरी की बहुत अच्छी दुकान जो अलग अलग डिज़ाइन है. रमेश अप्पा सोच रहे थे उनकी वाइफ के लिए कुछ लेके जाए, बट डिज़ाइन इतने फैशनेबल थी कि अप्पा बोले अभी मैं क्या करूं, मतलब भाभी को लेके साथ में आइए, आप कुछ गलत चीज़ लेके जाएंगे यहाँ से, फिर से डांट पड़ेगी अप्पा को.
तकवा ज्वेलर्सच्या उद्घाटनाच्या निमित्ताने आम्ही इथे जमलेलो आहोत. ही सगळी फॅमिली दौंड आणि आपल्या या कोंढवा भागातलेच आहेत. माझे संघटनेतले सगळे सहकारी, एक कुटुंब म्हणून आम्ही आज या कार्यक्रमाला आलो आहे. त्यांच्या उपक्रमाला आमच्या मनापासून शुभेच्छा. मला आनंद वाटतोय की एक व्यवसाय म्हणून हे कुटुंब त्याच्याकडे बघतंय. फार चांगलं काम त्यांचं आहे आणि एक नातं जे ज्वेलरचं असतं ते फक्त विश्वासावर चालतं. आपण दागिने कुणाकडून घेतो ज्याच्यावर संपूर्णपणे आपला विश्वास असतो. त्याच्यामुळे विश्वासाच्या नात्याला त्यांनी एक छोटासा व्यवसायाची सांगड घातली आहे. तो व्यवसाय नाही आहे, विश्वास आहे.
आजच्या कार्यक्रमात तुम्हाला सांगायचं म्हणलं तर तकवा ज्वेलर्स यांनी कोंढव्यामध्ये येऊन जे सातव्या शाखेचं उद्घाटन केलं, हे कोंढव्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे, त्यांच्यासाठी नाही आहे. ते कोंढव्यामध्ये जे दुकान उघडले तकवा ज्वेलर्स म्हणून आणि 100% घट न करता पैसे परत घेणार ह्यांनी ते आज जे सांगितले आणि त्याच्या उद्घाटन समारंभी खासदार आमचे सुप्रियाताई सुळे यांच्या हस्ते झाले आणि कोंढव्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे की तकवा ज्वेलर्स आमच्या कोंढव्यामध्ये आले. त्यांना आमचे तिघे नगरसेवकातर्फे आम्ही त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि पुढचे दुकान त्यांचं भविष्यात चांगलं जावं ही देवाची प्रार्थना करतो.
आजच्या कार्यक्रमाबद्दल मी सगळ्या कॉर्पोरेटर्स, सगळे काउन्सिलर्स आणि विशेष म्हणजे सुप्रियाताई खासदार सुप्रियाताई सुळे यांचा मी जे फार आभारी आहे की त्यांनी वेळ काढून आमच्या कार्यक्रमासाठी ते आमची हजेरी लावली, त्यासाठी मी त्यांचा जे अभिनंदन पण करतो आणि त्यांना मी आणि क्षमस्व पण आहे की त्यांचा वेळ मी एक अनमोल वेळ मी त्यांनी दिला मला. आणि मी पुढे लोकांच्या सेवासाठी, लोकांच्या जे फसवणूक आहे या धंद्या कारोबारात त्याच्यात ज्या मदत करावी लोकांना आणि त्यांना ज्या होईल तेवढ्या त्यांचे गोल्ड लोन्स कुठे बँकेत अडकत असेल तर ते आम्ही काढून देऊ, त्यात आम्ही सक्षम आहोत. आणि आम्ही या लोकांच्या सेवेसाठी या बिझनेसद्वारे आम्ही जे आहे त्यांना मदत करण्यासाठी आम्ही इच्छुक आहोत. ताल्लुक से जो हुर्मत है कुरान पाक में अल्लाह पाक ने जो है ब्याज के ताल्लुक से उसकी हुर्मत बताई है और कहा कि भाई सदक़े से जो है माल जो है वो बढ़ता है और ज़कात से माल बढ़ता है और जो है सूद से जो माल घटता है। इस चीज़ को हमने सामने मद्देनज़र रखते हुए जो है सूदी का लेन देन का हमने कोई इसमें नज़म नहीं रखा है। पूरा पूरा 100% बायबैक गारंटी रखा है कि आमतौर से जो सुनार 15-20% कट करता है तो उसको जो है हम उसको कटिंग नहीं करते हैं, पूरा पूरा चालू रेट से चालू भाव से पूरा पैसा दे देते हैं। और फिर जब उसको पूरा 100% भाव मिल रहा है तो वो सूद पे गिरवी क्यों रखे? इसलिए जो है ये एक नज़म हमने बनाया है इसका कि जो जिस मिलावट के साथ दे रहे हैं उसी मिलावट के साथ वापस भी ले लेते हैं और जो है 100% रिसेल जो है हम देते हैं इंशाअल्लाह।
की गेले 25-30 वर्ष झाले कोंढव्यात असं तकवासारखे जे जसे रंका असेल, पूना गाडगीळ असेल, त्याचप्रमाणे तकवा असेल, हे वरच्या लॉबीचे ब्रँडेड आहे. आजपर्यंत 25-30 वर्ष आले या ठिकाणी कोणी साधा ज्वेलरीवालाही या ठिकाणी दुकान उघडायला धासत नव्हता. आज गेल्या कोंढव्यात मागच्या 2 वर्षापूर्वी जे सत्ता परिवर्तन झालं, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जे 3-3 नगरसेवक या ठिकाणी आलं आणि आल्यानंतर जे 2 वर्षात त्यांनी कोंढव्याला जे भयमुक्त केलं, 0% गुन्हेगारी केलं, हे पाहून तकवासारखे चांगले चांगले ब्रँडेड ज्वेलर्स या ठिकाणी येऊ लागलेले आहे.
नहीं, ये सभी ग्राहकों के लिए है और हमारे पास सिर्फ मुस्लिम ही नहीं, अदर कास्ट के भी ग्राहक है और बहुत सारे आते हैं। उनके साथ जब हमारा व्यवहार होता है तो वो बहुत संतुष्ट होकर के जाते हैं हमारे पास से। और जब हमारे पास से ज्वेलरी लेकर जाते, लेकर भी आते हैं, तो उसके ऊपर जब हम 100% उनको देते हैं तो उस पर उनके खुशी का कोई अंदाज़ा नहीं रहता है। ये सबके लिए 100% बायबैक जो है ये सबके लिए, हमारे समाज के लिए भी है और सब समाज के लिए जो भी आएंगे, और हमारे पास सब समाज के लोग आते हैं।
तकवा ज्वेलर्सचे वैशिष्ट्य म्हणजे येथे सोने मोडीवर कसलीही घट आकारली जात नाही किंवा रोख स्वरूपात पैसे हवे असल्यास त्यावर सुद्धा पैसे कपात केली जात नाही. ज्या कॅरेटचे सोने तोच भाव येथे आकारला जातो. तसेच सोने तारणावर व्याज आकारून सोने ठेवले जात नाही. जवळपास 132 कर्मचारी तकवा ज्वेलर्समध्ये काम करीत आहेत. अल्पावधीत तकवा ज्वेलर्स हे ग्राहकांच्या पसंतीस उतरले असून पहिल्याच दिवशीच अल्पावधीत तकवा ज्वेलर्स हे ग्राहकांच्या पसंतीस उतरले असून पहिल्या दिवशीच महिलांनी सोने खरेदीसाठी प्रचंड गर्दी केली होती. या प्रसंगी केडीएम दागिन्यांवर मजुरी नाही, जुन्या दागिन्यांवर पॉलिश फ्री, 18 कॅरेट व 916 होममार्कच्या दागिन्यांच्या घडणावळीवर 50% सवलत दिली जाणार आहे. यावेळी खासदार सुप्रिया सुळे, माजी आमदार रमेश थोरात, नगरसेवक हाजी अब्दुल गफूर पठाण, नगरसेविका परवीन फिरोज शेख, हमीदा सुनके, माजी नगरसेवक फारुख इनामदार, रईस सुनके, स्थायी समितीचे माजी अध्यक्ष अनिस सुडके, हाजी फिरोज शेख, हसीना इनामदार, तकवा ज्वेलर्सचे संचालक असरार इनामदार, इस्माईल इनामदार, सहसंचालक मुझफ्फर पटेल, बसीत शेख यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजक बसीत शेख यांनी केले. सूत्रसंचालन इस्माईल अगवान यांनी केले, तर आभार बसीत शेख यांनी मानले.